नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
आज पालघर लोकसभा में आज चुनाव है, तो क्या बोलना चाहते हैं और आज का रिस्पांस कैसा है पब्लिक का?
आज का रिस्पांस तो आप खुद आंख से देख रहे हैं. हमारे पालघर का लोकसभा का इलेक्शन चालू है. गर्मी की परवाह ना करते हुए हमारे वोटर्स घर से निकल रहे हैं और आप देख ही रहे हो कि क्या रिस्पांस मिल रहा है. यही बोलना है लोगों को और हमको देखे, आप भी देखो कि क्या चल रहा है.
आज बहुत गर्मी है, उसके बाद भी लोग रोड पे उतर रहे हैं.
गर्मी की परवाह करते हैं, सब फैमिली निकल रही है वोट लेने के लिए. या बूथ पे आप देख रहे हो, ये पापड़ी मुसलमान आड़ी का बूथ है हमारा.
नमस्कार, ऑल इंडिया न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज 20 तारीख, पालघर लोकसभा निवडणूक, आज मतदान चालू आहे. पाचव्या टप्प्यामधील महाराष्ट्रातील पाचवा टप्पा चालू आहे. आज खरोखरच मतदार आपले मतदान करण्यासाठी या गोवर्धन स्कूलमध्ये आपण पाहू शकता कशा प्रकारे लोक रस्त्यावर उतरून आपलं मतदान करण्यासाठी ह्या गरमीच्या दिवसातसुद्धा लोक बाहेर निघताना दिसत आहेत आणि देशाचं भवितव्य घडवण्यासाठी आणि काहीतरी बदल व्हावा ह्यासाठी लोक उत्साहित होऊन देशाचा पंतप्रधान कोण होणार ह्याचं सगळ्याचं लक्ष लागून राहिलं आहे. पण ही घडी लवकरच आपल्यापर्यंत पोचेल. येत्या 4 तारखेला याचा रिझल्ट आपल्याला मिळेल आणि आपण मौलाचं वोट देऊन, जनतेनं वोट देऊन पंतप्रधान कोण होणार, देशाचा पंतप्रधान कोण होणार ह्याच्याकडे उत्साह लागल्याने सर्व जनता आपली भूमिका ठामपणे बजावत असताना या वोटिंगमध्ये आपण या बूथवरती पाहू शकता कशा प्रकारे लोक वोट देण्यासाठी या गरमीच्या दिवशी सुद्धा वोट देण्यासाठी बाहेर निघालेत.
गुजराती स्कूल
आणि ही लोकसभा निवडणूक आहे. ह्याच्या आधी कधी एवढं लोक कधी उत्साहित झालेले दिसत नव्हते, पण आता नक्की बदल घडवायचा, कसा घडवायचा, आपण वोटिंग देऊनच तो आपल्याला आपल्या भारताचा पंतप्रधान निवडायचा आहे. त्या दृष्टीने लोक उत्साहित होऊन आपलं मौलाचं वोट देताना दिसून येत आहे. आपण पाहू शकता या वसई गावामधील हे दृश्य आहे आणि ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तरी महाराष्ट्रात या पाचवा पडावामध्ये म्हणजेच 5व्या टप्प्यात हे इलेक्शन आज पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे आणि खरोखरच लोक ही उत्साहित आहेत सर्व. आणि हे येथील निवडणूक म्हणजेच अटीतटीची समजली जाते, कारण तिन्ही पक्ष जोमाने कामाला लागलेले आहेत असं सर्रास दिसून येत आहे. प्रचारही जोमाना झाला, पण आता खरोखर कोणाच्या गळ्यात ह्या पालघर जिल्ह्याची माळ पडते विजयाची, हे तेवढंच बघणं लोकांना उत्साहित आहे. येत्या 4 तारखेला नक्की तुमचा खासदार पालघर जिल्ह्यामधील कोण निवडून येणार हे आपल्या मौल्यवान वोटमुळे, वोट देण्यानं भवितव्य आणि भारताचा पंतप्रधान कोण होणार हेही बघणं तेवढंच उत्साहित आहे. आणि जनताही अशाच उन्हामध्ये येऊन आपलं मौलाचं वोट देताना दिसून येत आहेत आणि रांगाच्या रांगा लागून सुद्धा लोक आपलं लाईन लावून सुद्धा आपलं कर्तव्य बजावत आहेत असं दिसून येत आहे. हे दृश्य आहे वसई गावातील, वसई कोळीवाडा पारनाका ST depot आणि पापडी या ठिकाणी या तिन्ही क्षेत्रामधील हे दृश्य आहे. आणि आपण पाहू शकता पोलिसांचाही कडेकोट बंदोबस्त असताना आणि येथे कुठलीही प्रकारची अनहोनी कुठली शांततेत पार होत आहे. धन्यवाद.